नमस्कार, are of cooking मध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर आज येथे मी सकाळच्या उपम्याची गरमागरम recipe घेऊन आलेली आहे. उपमा आपण नेहमीच बनवत असतो, पण उपमा हा चिकट व्हायला नको म्हणून मी येथे तुम्हाला उपमा बनवायचं परफेक्ट माप सांगणार आहे. चला तर recipe ला सुरुवात करूया. तर सुरुवातीला आपल्याला उपमा बनवण्यासाठी कढईमध्ये 1 चमचा तेल घालून घ्यायचं आहे. तेल चांगलं गरम झाल्यानंतर यामध्ये आपण 1 वाटी रवा घालून घेणार आहे. सुरुवातीला आपल्याला रवा हा मंद आचेवरती खरपूस होईल तोपर्यंत भाजून घ्यायचा आहे. साधारणतः आपल्याला हा रवा 2 ते 3 मिनिट व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. तर येथे मी बारीक रव्याचा वापर केलेला आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही जाड रव्याचा सुद्धा वापर करू शकता. कोणाकोणाला जाड रव्याचा उपमा खायला आवडतो आणि तुम्ही जाड रव्याचा वापर केला तर तुम्हाला रव्यामध्ये पाणी हे थोडं जास्त वापरावं लागेल, पण येथे उपमा बनवण्यासाठी मी बारीकच रव्याचा वापर करणार आहे. रवा छान भाजला गेलेला आहे, त्यामुळे रव्याचा छान वाससुद्धा येत आहे. रवा हा चांगल्या प्रकारे भाजला गेला तरच upit खायला सुद्धा छान लागते. रवा चांगला भाजला गेला नाही तर उपीटची चव ही चांगली लागत नाही. तर येथे मी 2 ते 3 मिनिट रवा हा छान भाजून घेतलेला आहे. आता आपण हा रवा बाहेर काढून घेऊ. तर येथे दुसऱ्या बाजूला मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. तर येथे आपण ज्या वाटीने रवा मोजून घेतलेला आहे त्याच वाटीने आपण 3 वाटी पाणीसुद्धा मोजून घेतलेलं आहे. आपण जेव्हा उपमा बनवतो तेव्हा उपम्यामध्ये शक्यतो गरम पाण्याचाच वापर करायचा. उपमा बनवण्यासाठी थंड पाणी अजिबात वापरायचं नाही. आता एका कढईमध्ये मी 2 चमचे तेल घालून घेतलेलं आहे. तेल चांगलं गरम झाल्यानंतर यामध्ये आपण अर्धा चमचा मोहरी घालून घेऊ आणि यामध्येच आपण आपल्या आवडीनुसार शेंगदाणे घालून घेऊ. 1 ते 2 मिनिट आपण हे शेंगदाणे तेलामध्ये चांगल्या प्रकारे परतून घेऊ आणि एक छोटा बारीक कट करून घेतलेला कांदा घालून घेऊ. तर येथे आपल्याला कांदा हा जास्त भाजायचा नाही, हलकासा लाल कलर येईल तोपर्यंतच आपल्याला कांदा भाजून घ्यायचा आहे. तर येथे मी हिरव्या मिरच्या 3 कट करून घेतलेल्या आहे. त्यासोबतच आपण यामध्ये 7 ते 8 कढीपत्त्याचे पानंसुद्धा घालून घेऊ. आणि या उपम्याची टेस्ट तुम्हाला अजून जास्त वाढवायची असेल तर यामध्ये आपण थोडा कढीपत्ता घातला तर या उपम्याला छान चव येते. बरेच लोक उपम्यामध्ये हळद घालतात, पण मी इथे हळद वापरणार नाही. इथे मी पांढरा शुभ्र असा उपमा बनवणार आहे. आणि यामध्येच आपण आता अर्धा कट करून घेतलेला टोमॅटो घालून घेतलेला आहे. टोमॅटोसुद्धा आपल्याला तेलामध्ये जास्त वेळ होऊ द्यायचा नाही. टोमॅटोसुद्धा आपल्याला तेलामध्ये जास्त परतायचा नाही, नाहीतर टोमॅटोचा कलर हा उपम्यामध्ये उतरतो आणि आपला उपमा हा थोडा लालसर दिसायला लागतो. म्हणून आपण येथे टोमॅटो हा फक्त 1 ते 2 मिनिटच परतून घेणार आहे. तर हे सर्व साहित्य आता तेलामध्ये व्यवस्थित परतून झालेलं आहे. तर येथे आपण 3 वाटी पाणी गरम करून घेतलेलं आहे. ते पाणी आपण आता यामध्ये टाकून घेऊ. आणि उपमा बनवण्यासाठी तुम्ही जाड रव्याचा जर का वापर केला तर येथे तुम्हाला 3.5 वाट्या पाणी लागू शकते. आणि यामध्ये आता आपण चवीनुसार मीठ घालून घेऊ.
आणि आता आपल्याला या पाण्याला चांगली खडखड उकड काढून घ्यायची आहे. पाण्याला चांगल्या प्रकारे उकड आल्यानंतरच यामध्ये आपण भाजून घेतलेला रवा टाकून घेऊ. एका हाताने आपल्याला येथे रवा घालून घ्यायचा आहे आणि दुसऱ्या हाताने आपल्याला हा रवा पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. आणि यामध्ये रव्याच्या गाठा व्हायला नको म्हणून आपल्याला हे सारखं सारखं परतून घ्यायचं आहे. यातील पाणी रवा शोषून घेईल तोपर्यंत आपल्याला हे सारखं सारखं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर येथे आपण जे पाणी वापरलेलं आहे ते पाणी रव्याने शोषून घेतलेलं आहे. आता आपण यामध्ये अर्ध चिरून घेतलेलं निंबू पिळून घेऊ. उपमा म्हटलं म्हणजे उपम्यामध्ये थोडा आंबटपणा हा आलाच पाहिजे. उपम्यामध्ये आपण निंबू पिळून घेतल्यामुळे उपम्याला छान चव येते, त्यामुळे आपण येथे निंबू पिळून घेणार आहे. आता आपण गॅस बारीक करून घेऊ आणि साधारणतः 2 ते 3 मिनिट आपण वाफेवरतीच हा उपमा होऊ देणार आहे. जास्त वेळसुद्धा आपल्याला हा उपमा शिजवून घ्यायचा नाही. आता आपण यावर बारीक कट करून घेतलेला कोथिंबीर घालून घेऊ आणि कोथिंबीर आपण उपम्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आणि तुम्हाला उपमा जर का दाणेदार खायला आवडत असेल तर तुम्ही जाड्या रव्याचा वापर करू शकता, पण मला असाच मऊ लुसलुशीत उपमा खायला आवडतो. आणि तुम्हाला दाणेदार उपमा खायला आवडत असेल आणि तुम्ही बारीक रवा वापरत असाल तर यामध्ये पाण्याचा वापर थोडा कमी करायचा, म्हणजे उपमा हा दाणेदार होईल. तर येथे आता आपला उपमा हा तयार झालेला आहे. उपमा आपण आता खाण्यासाठी घेऊ शकतो. तर असा हा मऊ लुसलुशीत उपमा तुम्ही सकाळच्या नाश्त्यासाठी खाऊ शकता. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.